नमस्कार मित्रो, मी दिलीप गवई, पूर्वजांचा खजिना या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आज तुम्हाला अक्कलकाडा कसा ओळखायचा, तो कुठं भेटतोय याच्याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे की तो आपल्याला नेमकं शोधायचा कुठं, आता कुठं भेटू शकतोय आपल्याला. तर मित्रो, मी आलो आहे आता इकडं शेतामध्ये. तर हे बघा, आमच्या शेतात हा नाला आहे, तुम्हाला दिसू शकतो. आता इथं बघा तुम्ही, मी तुम्हाला दाखवतोय. बघा मित्रो, या तणकडामध्ये हे तुम्हाला जे पिवळ्या फुलाचा दिसतोय बघा, हे जंगली अक्कलकाडा, याला जंगली अक्कलकाडा म्हणतात. हे आता इथं खूप उंच वाढलेला दिसतोय. हे अशा प्रकारची याला फुलं येतात, बघू शकता तुम्ही. जमिनीवर ओळखायचं झालं, हे बघू शकता तुम्ही, हे नाले पाण्याच्या काठानं, पाण्याच्या जवळपास ही हा जंगली अक्कलकाडाचा हे बघू शकता. बघा, हे सगळे सग सर्व संपूर्ण जंगली अक्कलकाडा आहे बघा मित्र. हे हे बघू शकता, इथे भरपूर प्रमाणात हे उपलब्ध आहे पाण्याच्या जवळ. पाण्याच्या दलदलीच्या ठिकाणी हे बऱ्याच प्रमाणात सापडते मित्र. आता याच्यात एक दुसरी जात असते ज्याची शेती केल्या जाते, तेही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. एक मिनिट चालू राहू द्या. हे बघा मित्र, हा आहे जंगली अक्कलकाडा आणि इथं दोन्ही सोबतच आहेत. आणि हे तुम्ही बघू शकता, याची लागवड केल्या जाते. हे आता बोंड थोडी लहान आहे त्याची, ही मोठ्या झाल्याच्या नंतर हळद आणि कुंकवाच्या रंगासारखी थोडी लाल आणि पिवळं याचे बोंड तयार होतात, बघू शकता.
अजून आता हे बोंड लहान आहेत सध्या, हे मोठं व्हायचे आहेत. हा जंगली अक्कलकाडा आहे आणि हा जो दिसतो हा म्हणजे अक्कलकाडाच आहे, पण याची जशी लागवड केल्या जाते याचं उत्पन्नही घेल्या घेतले जाते, कारण याच्यापासून उत्पन्न मिळत नाही, कारण याचं वजन भरत नाही, याचे फुलंही लहान असतात आणि याचं वजन भरत नाही जास्त. परंतु हा जो जंगली आहे ना मित्र, हा याच्यापेक्षा गुणानं थोडा उजवा आहे, जंगली जो असणार आहे. मी तुम्हाला याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेलाच आहे. ज्या लोकांना कमजोरी आहे त्या लोकांनी याचा प्रयोग करून बघा. आणि याला ओळखायची एक खूण मी तुम्हाला सांगतो की हे जे बोंड असतं याचं, हे बोंड तोडायचं असं. आता हे अक्कलकाडाचं आहे, फुलं तर दिसतात बा याच्यासारखे, पण आपल्याला जर हे ओळखायला येत नसलं तर याचं हे फुल तोडायचं असं, थोडं याला फोडायचं आहे आणि हे फोडल्यानंतर चावून खायचं आहे. हे तिखट लागतं मित्र आणि जिबीला असं रिव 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 झाल्यासारखं होतं आहे, असं समजायचं ही अक्कलकाडा आहे. तर बघू शकता, याची ओळख करून घ्या मित्र. ही अतिशय कामोत्तेजक वनस्पती आहे आणि ज्या लोकांना कमजोरी आहे ना त्यांनी याचा नक्की वापर करा, तुम्हाला याचा निश्चित फायदा होतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, तुम्ही काही अडचण नाही, त्याच्यामुळे याचा नक्की वापर करा. याच्या मुळ्याचं चूर्ण घ्यायचं एक दोन ग्रॅम सकाळी आणि पाच ग्रॅम कोमट पाण्यासोबत, दुधासोबत घेतलं तरी चांगलं, नाही दूध भेटलं तरी मग तुम्ही पाण्यात कोमट पाण्यासोबतही सुद्धा घेऊ शकता, तरी तुम्हाला याचे चांगले रिझल्ट मिळतात मित्र. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर खोकला वगैरे येत असला, कफ असला, खोकला असला तरी तुम्ही याचं चूर्ण पूर्ण पंचांग वाळून ठेवले तरी चालतंय. आणि याचं चूर्ण जर आपण सकाळ दुपार संध्याकाळ दोन तीन वेळेस दिवसातून खाल्ला तर खोकला यानी खोकला पण थांबतो आणि कफ सुटायला सुद्धा ही चांगली वनस्पती आहे, एकदम जबरदस्त. आता तुम्हाला ओळखायला आला असेल, बघू शकता. तर व्हिडिओ कसा काय वाटला मित्र कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन औषधी वनस्पतीसह पुढच्या व्हिडिओमध्ये.